नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी पाचशे एकतीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी एकोणीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे नऊ हजार सातशे तीस रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकोणीसशे पाच क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार पाच रुपये क्विंटल, दहा हजार एकशे पाच रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अकरा हजार तीनशे चौसष्ट क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे नऊ हजार नऊशे चार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे दोन रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी दोन हजार चारशे एकतीस क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी पंधराशे क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे नऊ हजार नऊशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी सहाशे क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लाल तूर.